आज जगभरात महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय या निमित्तानं समाजात आपल्या पायावर उभं राहून अनेक महिलांसाठी आदर्श निर्माण करण्याचा श्रेयांचा सन्मान आज महिला दिनाच्या निमित्तानं केला जातोय सामाजिक राजकीय शैक्षणिक आणि इतर क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या अनेक महिला आपल्या आजूबाजूला असतात त्यातलीच एक महिला म्हणजे निर्मला ताई नवले खर तर जे माणसं सोशल मीडियावर सक्रिय असतात त्यांना हे नाव नवं नाहीये निर्मला ताई नवले यांच्या सोशल मीडियावरील सरपंच म्हणून त्यांनी केलेलं काम जनतेनं डोक्यावर घेतलंय त्यामुळे प्रसिद्ध झालेल्या निर्मलाताईंचा आत्तापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता याबद्दल अनेकांना माहिती नाहीये म्हणून त्यांच्या जीवनाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतायत महाराष्ट्रभूमी किरूर जवळचं कारेगाव हे एक नावाजलेलं गाव नावाज इथलं राजकारण देखील नेहमीच चर्चेत असतं पुणे जवळच्या गावांवर पुण्याच्या राजकारणाचा प्रत्यक्ष प्रभाव पडत असतो त्यामुळं अर्थातच या गावावर देखील मोठा राजकीय प्रभाव असल्याचं दिसतं आता अशात कारेगावच्या राजकारणात येणं आणि त्यात यशस्वी होणं अर्थातच सोपं नाही आहे विशेष करून जर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसेल तर ते काम मोठं अवघड आहे पण निर्मलाताई नवले यांनी अवघड काम हाती घेतलं आणि त्यात यशस्वी देखील होऊन दाखवलं खर तर निर्मला ताई या आय टी इंजिनिअर आहेत वडील सैन्यात असल्यानं लहानपणापासूनच समाजसेवेचा संस्कार त्यांच्यावर अर्थात त्यांच्या मनात समाजसेवेची आवड निर्माण होत गेली इंजिनिअरिंग झाल्यानंतर आपल्या शिक्षणाचा आपल्या ज्ञानाचा फायदा समाजाच्या कल्याणासाठी व्हावा असं त्यांना मनोमन वाटत होतं आणि लग्नानंतर त्यांना तशी संधी सुद्धा मिळाली लग्न झाल्यानंतर समाजसेवा करत असताना राजकारणात प्रवेश करावा सरपंच पदासाठी निवडणूक लढवावी असं त्यांना वाटलं तशी इच्छा त्यांनी त्यांच्या पतीजवळ म्हणजेच शुभम नवले यांच्याजवळ बोलून दाखवली त्यानंतर याबाबत घरात चर्चा झाली आणि घरच्यांनीही त्यांना पाठिंबा दिला सरपंचाची निवडणूक लढवली आणि ती त्यांनी जिंकलीही गावाच्या विकासासाठी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करणं असेल किंवा कचऱ्याचं व्यवस्थापन असेल पाण्याचा प्रश्न असेल या सगळ्या त्यांच्या आधुनिक पद्धतीच्या कामांमुळे त्यांचं कौतुक व्हायला लागलं सोबतच गावात साऊंड लावून सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसा त्यावर चालू केली असं विविध नाविन्यपूर्ण उपक्रम केल्यामुळे आणि शासनाच्या योजनांचा सुयोग्य वापर केल्यामुळे अगदी थोड्याच दिवसात त्यांच्या कामाची दखल सगळ्या स्तरावरून घेतली जायला लागली या दरम्यानच्या काळात त्या राष्ट्रवादी पक्षासोबत जोडल्या गेल्या होत्या पण नंतर जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा मात्र त्यांनी तटस्थ भूमिका घेतली पण लोकसभेच्या निवडणुकीच्या लोकसभे आधी त्यांनी अजितदादा पवार यांना पाठिंबा देत त्यांच्या पक्षात जायचं ठरवलं मध्यंतरी गायरान जमिनीच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी काही निर्णय घेतल्यामुळे त्यांचं सरपंच पद धोक्यात आलं पण त्यांनी न्यायालयीन लढा देऊन विजय मिळवला पण आज सरपंच पदाचा राजीनामा देऊन त्या राष्ट्रवादीच्या युवती कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहेत सर्वसाधारणपणे ग्रामीण भागात महिला जरी सरपंच असल्या तरी सगळे व्यवहार त्या महिलांच्या घरातला सांभाळत असतो असं अनेक उदाहरण आपण ऐकले असतील आणि पाहिले सुद्धा असतील पण निर्मला ताई त्या गोष्टीला अपवाद ठरल्या अर्थातच काही विशेष निर्णय घ्यायचे असेल तर त्या आपल्या पतीसोबत घरातल्या वरिष्ठ व्यक्तींसोबत चर्चा करायच्या त्यांचे सल्ले घ्यायचा पण अंतिम निर्णय हा त्यांनी स्वतःच घेतलाय आणि अजूनही त्याच निर्णय घेतात ही महत्वाची गोष्ट आहे त्यांच्या या काम करण्याच्या पद्धतीनं राजकीय क्षेत्रात येऊन पाहणाऱ्या अनेक तरुणींना एक प्रकारे पाठबळ मिळालं आत्मविश्वास वाढला त्यांना आदर्श ठेवून अनेक तरुणी आज समाज कार्यात राजकीय जीवनात काम करत आहेत आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात त्यांच्यावर पक्षाच्या वतीनं महत्वाची जबाबदारी दिली जाऊ शकते सोबतच सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षाचं संघटन मजबूत व्हावं पक्षाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचावी या संदर्भातही आगामी काळात त्यांच्याकडे मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते अशी चर्चा यशस्वी सरपंच म्हणून काम केल्यानंतर राज्याच्या राजकारणात देखील त्या येणाऱ्या काळात महत्वाची भूमिका निभावू शकतात असा एक विश्वास अनेक जण व्यक्त करतात अगदी कमी वयात स्वतःच्या कामाच्या बळावर आपल्या ज्ञानाच्या बळावर त्यांनी तयार केलेलं आपलं वलय असंच वाढत राहो तसंच त्यांच्यासारख्या सर्व सामाजिक घटकांचा सा उद्धार होण्यासाठी मेहनत घेणाऱ्या सर्व स्त्रियांना महिला दिनानिमित्त महाराष्ट्रभूमीकडून खूप खूप शुभेच्छा आता समाजासमोर आदर्श निर्माण करणाऱ्या कोणत्या महिलेचा सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडला तेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा